नाही जावलं कधी बोलून, आलं डोळ्याला दिसून. अरे ज्याने खाल्लं माझ्या ताटात बसून, ज्याने खाल्लं माझ्या ताटात बसून, का येडो माई हो येडो माई, खात त्याने केला हसून. खाल्लं माझ्या ताटात बसून, माई त्याने खात माझ्या केला हसून. पण तो माणूस चलाकी आली दिसून, गेली मनाला ठसून. चलाकी आली दिसून, गेली मनाला ठसून. म्हणून अरे मी बी होतो कंबर कसून, अरे मी बी होतो कंबर कसून, का भाऊ तुला, का भाऊ तुला, का भाऊ तुला, अरे ठोकला मी घरात हसून. का भाऊ तुला ठोकला मी घरात हसून. चलाकी आली दिसून, गेली मनाला ठसून. चलाकी आली दिसून, गेली मनाला ठसून. ओ शाही साहेब, अरे मी बी होतो कंबर कसून, अरे मी बी होतो कंबर कसून, का भाऊ तुला, का भाऊ तुला, बे ठोकला मी घरात हसून. मी होतो कंबर कसून, का भाऊ तुला ठोकला मी घरात हसून. घरात हसून ठोकला म्हणजे वेगळं नको समजा शाही साहेब, ऐतिहासिक गाणं आहे. रांजी के पाटील एक शाहूकार होता दादा, शाहूकार होता तो. ज्यावेळेस गुलाबीशाही होती, आदिलशाही होती, निजामशाही होती दादा, त्यावेळेस या आई बहिणीला, आई बहिणीवर खूप अन्याय होत होता, अत्याचार होता, आपल्यावर होत होता, आपलाच माल आपल्याला समाज बनवलं होतं. तर या शेतकऱ्याला जेव्हा कर्ज दिलं त्या रांजिके पाटलानं, गुजर पाटलानं, आणि कदाचित त्याचे कर्ज आपण जर फेरपडत नाही केलं तर तो रांजिके पाटील आया बहिणीला नेत होता आणि त्याची अब्रू लुटत होता.
हो, ज्यावेळेस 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 दादा शिवाजी महाराजांना हिंदू स्वराज्य, हिंदुत्व स्वराज्य बनवलं, त्यावेळेस सांगितलं की या सर्व शेतकऱ्याचा कर्ज माफ करा, माफ करा. पण राणी के पाटील कर्ज माफ करायला तयार नव्हता. तर असंच एका मुलीचे लग्न होतं आणि त्या मुलीच्या वडिलाकडे पैसे म्हणजे कर्ज होतं. तर तो म्हणे, दादा मी आता कर्ज फेडू शकत नाही. म्हणून ते भरली नवरी उचलून त्या राजिके पाटलांना उचलून नेली आणि तिच्यावर अन्याय केला, अत्याचार केला, अन्याय केला, अत्याचार केला. म्हणून शिवाजी महाराजाचे साथी जीवा माली आणि भिवाजी या राजिके पाटलाकडे गेले आणि त्याला कळलं की यांना असं असं केलं, सांगून सुद्धा सांगून सुद्धा म्हणून येत हसले घरात भकाभक भकाभक ठोकले, म्हणजे मारून सनी काही होणार नाही म्हणून त्याला भर चौकात आणला, भर चौकात आणला आणि त्या राजिके पाटलाचे दोन्ही हात दोन्ही पाय कापून फेकले. नाही साहेब, ते शिक्षा दिली होती राजे पाटलाला छत्रपती शिवाजी महाराजांनी, म्हणून याला ठोकला घरात हसून.